श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. दिनांक दहा, अकरा आणि बारा मे रोजी स्वर्गीय प्रमोद महाजन क्रीडा संकुल, आठवडा बाजार, रत्नागिरी इथे कृषी तंत्रज्ञान विस्तार सप्ताह आणि कृषी विकास परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. ही परिषद नेमकी कशासाठी आयोजित केलेली आहे आणि त्याचा आपल्या सर्व शेतकरी मित्रांना कसा फायदा होणार आहे याविषयीचीच माहिती देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रत्नागिरी श्रीयुत शिवकुमार सदाफुले आणि प्रकल्प संचालक आत्मा कृषी विभाग रत्नागिरी इथून श्रीयुत विजय बेतीवार सर आलेले आहेत. सर नमस्कार, दोघांचंही स्वागत आहे आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद मॅडम.
सदाफुले साहेब, सुरुवातीला सांगा की या प्रदर्शनाचं जे आयोजन आपल्या शेतकरी मित्रांसाठी केलेलं आहे ते नेमकं कोण करतंय?
मी श्रोतेगणांना सांगू इच्छितो की या कृषी परिषदेचे आयोजन महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्हा नियोजन समिती, प्रकल्प संचालक आत्मा, कृषी विभाग रत्नागिरी, जिल्हा परिषद रत्नागिरी आणि पशुसंवर्धन विभाग यांच्याद्वारा करण्यात येत आहे.
बेतीवार सर, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष म्हणून कोण लाभणार आहेत, तसंच विशेष उपस्थिती कुणाची असणार आहे?
सदर कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे व या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर उदय सामंत, मंत्री उद्योग मराठी भाषा महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा हे असणार आहेत.
हं.
त्यानंतर सदर कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय नामदार श्री भरत गोगावले, मंत्री रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास व माननीय नामदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, राज्यमंत्री कृषी व माननीय नामदार योगेश कदम, राज्यमंत्री गृह शहरे महसूल ग्रामविकास व पंचायतराज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे.
निश्चितच. सदाफुले साहेब, या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शन आपल्याला कुणाचं लाभलंय?
सदरचा कार्यक्रम आयोजित करण्याच्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर उदय सामंत साहेब यांचं आम्हाला प्रमुख मार्गदर्शन लाभलेलं आहे. यासोबतच या कार्यक्रमाचं आयोजन व्यवस्थित व्हावं आणि या कार्यक्रमाचं उद्दिष्ट सफल व्हावं या दृष्टिकोनातून या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय एम देवेंदर सिंग आणि माननीय श्रीमती वैदेही रानडे मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांचे मार्गदर्शन आम्हाला लाभलेले आहे.
सदाफुले साहेब, या प्रदर्शनाचं उद्दिष्ट नेमकं काय सांगाल?
या प्रदर्शनाचं उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत विविध तंत्रज्ञान, जे विकसित केलं जात आहे विद्यापीठाच्या माध्यमातून असो किंवा प्रगतशील शेतकऱ्यांनी त्यांच्या बांधावरती जे तंत्रज्ञान, शेतकरी स्वतः एक शास्त्रज्ञ आहे ते देखील काही तंत्रज्ञान विकसित करत राहतात, तर अशा प्रकारच्या तंत्रज्ञानाचा मेळ घालून शेतकऱ्यांपर्यंत हे तंत्रज्ञान पोहोचवणं हे याचं प्रमुख उद्दिष्ट आहे.
हं. हं. हं.
याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या तसेच जे व्यावसायिक आहेत व्यावसायिकांच्या आणि प्रक्रियाधारकांच्या उत्पन्नामध्ये वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून सदरचा कार्यक्रम महत्त्वाचा ठरणार आहे.
नक्कीच. बेतीवार सर, सांगा की या प्रदर्शनाची नेमकी उद्दिष्ट काय आहेत?
जे सदरचं प्रदर्शन आहे हे आपण दरवर्षी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भरवतो. या कार्यक्रमाचं महत्त्वाचं उद्दिष्ट असं आहे की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आंबा, काजू व भात ही प्रमुख पिकं आहेत व शेतकऱ्यांचा जो उत्पादित झालेला माल आहे तो थेट ग्राहकापर्यंत कसा पोहोचावा या उद्दिष्टाने आपण या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे.
हं. हं.
तसेच या प्रदर्शनामध्ये आपण विविध स्टॉल आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन करणार आहे.
हं.
त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जास्तीत जास्त शेतकरी, जिल्ह्यातील शेतकरी व इतर शेतकरी आपल्या प्रदर्शनाला भेट देतील व त्यांना जास्तीत जास्त जे आपल्या कृषी क्षेत्रातील लागवड तंत्रज्ञान असेल किंवा इतर तंत्रज्ञान असेल याची माहिती जास्तीत जास्त व्हावी या अनुषंगाने आपण या प्रदर्शनाचं आयोजन करत आहोत.
हं. या कृषी विकास परिषदेची वैशिष्ट्य काय आहेत?
या कृषी विकास परिषदेमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे आंबा व शेतमाल जो आहे तो शेतकरी ते ग्राहक थेट विक्रीसाठी आपण स्वतंत्र दालने देणार आहोत.
हं.
त्यानंतर आपल्या या पूर्ण प्रदर्शनामध्ये जवळपास एकशे पासष्ट विविध प्रकारचे स्टॉल आपण भरवणार आहोत.
हं.
त्यामध्ये बचत गटाचे स्टॉल्स असतील, त्यानंतर विविध निविष्ठा आहेत जो जे आपण खत म्हणतो किंवा बियाणे किंवा कीटकनाशके, पेस्टिसाईड वगैरे म्हणतो त्यांचेसुद्धा स्टॉल्स राहणार आहेत.
हं.
त्यानंतर शासकीय यंत्रणेचे स्टॉल राहणार आहेत. त्यानंतर सेंद्रिय शेतीमाल असो किंवा उमेद किंवा माविम यांचे गटांचे सुद्धा स्टॉल राहणार आहेत. आणि त्यानंतरच खाद्यपदार्थ व आंबा स्टॉल या प पद्धतीने सुद्धा नियोजन केलेलं आहे. आणि या कृषी प्रदर्शनाचं आणखीन एक वैशिष्ट्य असे आहे की आपण याच्यामध्ये विविध जातीचं जे पशुपक्षी आहेत त्यांचंसुद्धा प्रदर्शन भरवणार आहोत.
हं.
याच्यामध्ये पशुसंवर्धन विभाग काम करत आहे, त्यांच्यामार्फत या पशुपक्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येणार आहे.
सदाफुले साहेब, कृषी विकास परिषदेमध्ये कृषी आणि संलग्न विभागाची जी स्वतंत्र दालनं आहेत त्याविषयी तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना काय माहिती द्याल?
सदर कार्यक्रमामध्ये विविध शासकीय यंत्रणांचे देखील स्टॉल असणार आहेत.
हं.
शासकीय यंत्रणांची जी माहिती शेतकऱ्यांपर्यंत किंवा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, त्या अनुषंगानं याच्यामध्ये त्याचं नियोजन केलं जाणार आहे. यामध्ये विविध योजना ज्या राबवल्या जातात त्यांची प्रदर्शनी, त्या योजनांची माहिती या स्टॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणार आहे.
हं.
यामध्ये कृषी विभाग, त्यानंतर बँक स्तरावरील काही विशेष कामांची कागदपत्रांची आवश्यकता, त्यानंतर बँकेतून राबवल्या जाणाऱ्या विविध योजना, कृषी विद्यापीठाचे महत्त्वाचे स्टॉल्स आहेत, विद्यापीठाद्वारे विकसित तंत्रज्ञान आहे त्याची देखील माहिती शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून होणार आहे.
हं. हं.
वन विभाग असेल, महिला आणि बालकल्याण विभाग आहे, महावितरण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या सौर योजनेच्या काही महत्त्वाच्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहेत.
हं.
पशुपक्षी प्रदर्शनामध्ये ज्या उत्तम जाती आहेत त्या जातींचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलं जाणार आहे, जे इथल्या शेतकऱ्यांसाठी त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून फायदेशीर ठरणार आहे.
निश्चितच. बेतीवार सर, आत्ताच आपण म्हणालात की अत्याधुनिक कृषी यंत्र आणि अवजारं यांचं एक स्वतंत्र दालन यामध्ये असणार आहे, तर त्याविषयी जरा शेतकरी मित्रांना सांगा.
आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला तर, आपल्या शेतीचा विचार केला तर आधुनिक तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये आपण सध्या विविध अवजारं किंवा विविध उपकरणाचा आपण वापर करतो, तर त्याची प्रचारप्रसिद्धी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हावी व शेतकऱ्यांना त्याचं तंत्रज्ञान अवगत व्हावं या अनुषंगाने आपण जवळपास दहा ते पंधरा स्टॉल असे कृषी यांत्रिकरणाचे ठेवलेले आहेत.
हं. हं.
त्याच्यामध्ये आपण ट्रॅक्टर असो किंवा आंबा लागवडीसाठी इतर जे काही यंत्र उपकरणे असो किंवा इतर पिकांसाठी अवजारे असो, त्या अवजारांचं प्रदर्शन भरवणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्या अवजारांविषयी माहिती व्हावी व जी काही आपल्या कोकणामधली विशेष जी मजुरांची समस्या आहे, म्हणजे मजुरांची जी उपलब्धता कमी आहे, तर त्याची समस्या दूर होऊन जास्तीत जास्त आपलं उत्पन्न कसं वाढावं यावर आपण भर देणार.
हं. हो, नक्कीच. सदाफुले सर, या प्रदर्शनामध्ये खतं, कीटकनाशकं आणि बियाणं यांचंही दालन असणार आहे, नाही का?
हो मॅडम, या दालनांमध्ये जी खतं आणि कीटकनाशकं शेतीसाठी उपयुक्त आहेत अशा कीटकनाशकांचं आणि खतांचं या ठिकाणी प्रदर्शनी भरणार आहे.
हं.
त्याची विक्री देखील येणाऱ्या खरीप हंगामाच्या दृष्टीने महत्त्वाची ठरणार आहे. यामध्ये आवश्यक असणारी खतं आणि कीटकनाशकं आणि ती चांगल्या प्रतीची आणि चांगल्या दर्जाची असावी या अनुषंगाने देखील याच्यामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन होणार आहे.
बरोबर. खरंय. बेतीवार सर, या कृषी विकास परिषदेमध्ये शेतकरी सन्मान समारंभ होणार आहे, त्याविषयी जरा सांगा.
राज्याचं जे कृषी विभाग आहे, राज्य शासनामार्फत आपण राज्यस्तरावर आपण विविध कृषी पुरस्कार दिले जातात.
हं.
जे काही प्रगतशील शेतकरी आहेत ज्यांनी शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञान वापर करून किंवा नवीन प्रयोग करून जे काही आपण उत्पन्नात वाढ केलेली आहे किंवा जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाचा कृषी पुरस्कार मिळालेला आहे त्यांचा आपण उद्घाटन सोहळ्यामध्ये मान्यवरांच्या हस्ते सत्कार करणार आहोत.
हं. नक्कीच. सदाफुले साहेब, या प्रदर्शनामध्ये खरेदीदार आणि विक्रेता यांचं संमेलन असणार आहे, त्याविषयी जरा सांगा.
हो मॅडम, यामध्ये रत्नागिरी जिल्हा हा फलोत्पादन जिल्हा म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी प्रक्रिया उद्योगासाठी कृषी प्रक्रिया असेल, कृषी प्रक्रियेच्या अनुषंगिक इतर प्रक्रिया उद्योग असतील, या प्रक्रिया उद्योगाच्या अनुषंगाने खरेदीदार आणि विक्रेता संमेलन या ठिकाणी भरवलं जाणार आहे. याचा अर्थ असाच की शेतकरी आणि जे विक्रेते आहेत यांना एका प्लॅटफॉर्मवरती आपण त्या ठिकाणी आणणार आहोत आणि मार्केटिंगच्या अनुषंगानं म्हणजे जो शेतमाल पिकवला जातो तो शेतमाल बाहेर विक्री करण्याच्या दृष्टिकोनातून त्याचं विपणन व्यवस्था व्यवस्थित व्हावी या दृष्टिकोनातून सदरचा खरेदीदार विक्रेता संमेलन कार्यक्रम या ठिकाणी भरवला जाणार आहे.
हं. बरोबर. बेतीवार सर, या परिषदेमध्ये कृषीविषयक परिसंवादांचं आयोजन केलेलं आहे, त्याविषयी जरा सांगा.
निश्चितच मॅडम, याच्यामध्ये आपण दहा, अकरा, बारा मे अशा तिन्ही दिवशी जे आपले विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आहेत किंवा जे तज्ज्ञ प्रशिक्षक आहेत त्यांच्यामार्फत आपण शेतकऱ्यांना या तीन दिवसामध्ये प्रशिक्षणसुद्धा देणार आहोत. त्याच्यामध्ये आपण विविध विषयांची निवड केलेली आहे. जसं की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रमुख पीक आंबा आहे, काजू आहे, भात आहे. त्यांचं सुधारित लागवड तंत्रज्ञान व त्याच्यावर येणारे कीड व रोग याचं व्यवस्थापन कसं करावं याच्याबाबत आपण मार्गदर्शनपर लेक्चर्स ठेवलेले आहेत.
हं.
त्यानंतर आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने महत्त्वाचे जे विषय आहेत त्याच्यामध्ये मृद व जलसंधारण, नैसर्गिक शेती किंवा मत्स्य शेती किंवा दुग्ध व्यवसाय, मधुमक्षिका पालन. त्यानंतर आपला रत्नागिरी जिल्हा हा पर्यटनासाठी ओळखला जातो.
हो.
त्याच्यामध्ये आपण कृषी पर्यटनाच्या मा माध्यमातून कसं पर्यटनामध्ये आणखीन जास्तीत जास्त वाढ होईल या अनुषंगाने सुद्धा आपण लेक्चर्स ठेवलेले आहेत. त्यानंतर कृषी उत्पादन, विपणन व निर्यात व नैसर्गिक शेती तसेच विविध प्रकारचे आपण व्याख्यानसुद्धा ठेवलेली आहेत.
बेतीवार सर, या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन केलेलं आहे ना, त्याविषयी जरा सांगा.
बरोबर, आपण दहा मे आणि अकरा मे दोन दिवस सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन के केलेलं आहे.
हं.
यामध्ये जे जिल्ह्यातील किंवा इतर विविध कलाकार आहेत त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व कृषीच्या ज्या काही तंत्रज्ञानाच्या बाबी आहेत त्यासुद्धा कलाकारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचाव्या या अनुषंगाने आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचंसुद्धा आयोजन केलेलं आहे.
निश्चितच. सदाफुले साहेब, आपल्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रक्रिया उद्योग चालतो, तर या प्रक्रियायुक्त पदार्थांना या प्रदर्शनाच्या माध्यमातून या सर्व पदार्थांची चांगली विक्री होईल असं तुम्हाला वाटतं का?
हो, नक्कीच. आपला रत्नागिरी जिल्हा हा कायमच पर्यटनासाठी आणि इथल्या वैविधतेसाठी ओळखला जातो. यामध्ये जे आपण दालनं भरवलेली आहेत याच्यामध्ये जे आपले महिलांचे आत्म्याअंतर्गत स्थापन करण्यात आलेले जे बचत गट आहेत त्या बचत गटांनी स्वतः उत्पादित केलेला जो शेतमाल आहे आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून जे उत्पादनं तयार केलेली आहेत याची विक्री व्यवस्था या ठिकाणी होणार आहे आणि याच्या माध्यमातून नक्कीच एक विक्री व्यवस्था चांगल्या पद्धतीनं स्ट्रॉंग होईल.
हं.
तसेच जे येणारे पर्यटक आहेत त्यांना देखील रत्नागिरीमधील हा कोकण मेवा त्यांना त्यांच्या घरी घेऊन जाण्याची एक चांगली संधी लाभेल.
नक्कीच. बेतीवार सर, या प्रदर्शनामध्ये जे स्टॉलचं नियोजन केलेलं आहे ते कसं केलेलं आहे?
या प्रदर्शनामध्ये आपण जवळपास विविध स्टॉल असे एकशे पासष्ट स्टॉलचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये विविध शासकीय यंत्रणेचे स्टॉल आहेत. त्यानंतर कृषी निविष्ठा, कृषी यांत्रिकीकरण, त्यानंतर जे बचत गट आहेत, बचत गटामध्ये एम एस आर एल एमचे गट आहेत, त्यानंतर माविमचे गट आहेत, कृषी विभागाचे आत्मा अंतर्गत किंवा सेंद्रिय शेतीचे जे गट आहेत त्यांचंसुद्धा प्रदर्शन भरवणार आहे. त्यानंतर पशुपक्षी प्रदर्शनामध्ये आपण विविध पन्नास स्टॉलचं नियोजन केलेलं आहे, त्यामध्ये विविध जातीचे पशुपक्षी राहणार आहेत. त्यानंतर खाद्य स्टॉलसुद्धा असणार आहेत. खाद्य स्टॉलमध्ये विविध प्रकारचे जे पौष्टिक तृणधान्याचे जे काही पदार्थ आहेत किंवा इतर पारंपरिक आपली कोकणाची जी खाद्यसंस्कृती आहे त्याच्या अनुषंगाने सुद्धा आपण स्टॉल भरवणार आहोत. त्यानंतर आपल्याकडलं जे प्रमुख आकर्षण आहे आंबा, तर आंब्याचे सुद्धा आपण विविध स्टॉल भरवणार आहोत.
हं.
त्याचबरोबर आपण या महोत्सवामध्ये पाककला स्पर्धेचे सुद्धा आयोजन केलेले आहे.
हां.
याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे असं आहे की आपल्या रत्नागिरीला जी खाद्यसंस्कृती आहे त्या खाद्यसंस्कृतीचा उहापोह व्हावा या अनुषंगाने विविध जे रेसिपीज म्हणतोच आपण ते रेसिपीचं प्रदर्शनसुद्धा भरवण्यात जाणार आहे.
हं. हो.
आणि त्यानंतर जे काही आपण पौष्टिक तृणधान्याचा आपण प्रचार प्रसार करतोय तर त्याचेसुद्धा काही रेसिपीज आहेत जेणेकरून ते जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी होऊन त्याचा सर्व नागरिकांनी आत्मसात व्हावा या अनुषंगाने आपण पौष्टिक तृणधान्य धान्याची सुद्धा आपण पाककला स्पर्धा भरवणार आहेत. त्या पाककला स्पर्धेमध्ये आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे पारितोषिकसुद्धा वितरित करणार आहोत.
अरे वा,
त्यासाठी सुद्धा आपण जी जजेसची कमिटी आहे ती सुद्धा नेमलेली आहे.
खरंय. सदाफुले साहेब, शेवटी तुम्ही सर्व नागरिकांना काय आवाहन कराल?
मी सर्व रत्नागिरीकरांना आणि या रत्नागिरीमध्ये येणाऱ्या सर्व पर्यटकांना हेच आवाहन करीन की येणाऱ्या दहा, अकरा आणि बारा मे रोजी आयोजित कृषी तंत्रज्ञान विस्तार सप्ताह व कृषी विकास परिषद रत्नागिरी यास आपण अवश्य भेट द्या. या माध्यमातून आपणास रत्नागिरीमध्ये असलेली वैविधता, या ठिकाणी असलेला कृषी क्षेत्रामध्ये होणारे कामकाज, त्यानंतर पशुपक्षी प्रदर्शनाच्या दृष्टिकोनातून जे पशुपक्षी प्रदर्शनाच्या वेगवेगळ्या जाती आहेत त्यांची माहिती, विकसित तंत्रज्ञान, कृषी विद्यापीठाद्वारे जे तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधावरती जाणं आवश्यक आहे याचा एक माध्यम म्हणून हे कृषी विकास परिषद या ठिकाणी होणार आहे.
हं.
तरी सर्व रत्नागिरीकरांनी आणि येणाऱ्या पर्यटकांनी याचा लाभ अवश्य घ्यावा असे मी आवाहन कृषी विभाग रत्नागिरीच्या वतीने आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपल्या सर्व श्रोत्यांना करतो. धन्यवाद.
तेव्हा श्रोते हो, आपल्या लक्षात आलंच असेल की दिनांक दहा, अकरा आणि बारा मे रोजी आपल्या रत्नागिरीमध्ये स्वर्गीय प्रमोद महाजन क्रीडा संकुल आठवडा बाजार इथं कृषी तंत्रज्ञान विस्तार सप्ताह आणि कृषी विकास परिषद सकाळी दहा ते संध्याकाळी दहा पर्यंत कृषी विभागामार्फत आयोजित करण्यात आलेली आहे. तेव्हा सर्व नागरिकांनी या प्रदर्शनाला अवश्य उपस्थिती लावावी आणि या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. तेव्हा सदाफुले साहेब आणि बेतीवर सर, आपण इथे आलात आणि या सर्व कार्यक्रमाची विशेष जी उद्दिष्ट आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपल्या सर्व श्रोत्यांना दिलीत, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.